जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत गोंदियात आज सायकल संडे ग्रुपच्या महिलांसोबत शेकडो महिलांनी गोंदिया शहरात सायकल रॅली काढत जागतिक महिला दिन साजरा केला असून यात सायकल रॅलीत काही महिलांनी नऊवारी घालून सायकल चालवली, हे आकर्षणाचं केंद्र ठरलंय. तर या सायकल रॅलीमध्ये गृह पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय महिला पोलीस अधिकारी तसेच गोंदिया शहरातील शाळकरी मुलींसह महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी गृहिणींपासून महिला, डॉक्टर, पोलीस, वकील, शिक्षिका आदी महिला कर्मचारी, अधिकारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सायकल चालवून पुरुषांसोबत महिला देखील सुदृढ राहू शकतात. सोबतच सायकल चालवल्यानं पर्यावरणाचा समतोल देखील राखता येतो. त्यामुळे महिलांनी देखील दर दिवशी कमीत कमी पाच किलोमीटर सायकल चालवावी असा संदेश या निमित्तानं देण्यात आला. तर सायकल संडे ग्रुपच्या वतीनं मागील आठ वर्षांपासून आठवड्यात दर संडेला सायकल चालवून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात येत असून महिला दिनाचं औचित्य साधून गोंदिया शहरात सायकल भ्रमंती करत नारी तुझे सलाम, एक नारी सबपे भारी असा संदेश दिला. तर नियमित सायकल चालवणाऱ्या महिलांना तसेच सायकलपटूंना मोमेंटो तसेच प्रमाणपत्र देऊन सत्कार देऊन करण्यात आला. तर महिलांनी नऊवारी घालून सायकल चालवलं. हे जागतिक महिला दिन केक कापून साजरा केला गेला.
सर्वप्रथम तर सगळ्या महिलांना जागतिक आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येक महिलांजवळ एक ना एक पॉईंट असतो की मी साडीवर कसं काय सायकल चालवणार, काय करणार. तर हा पॉईंट नसावा म्हणूनच आम्ही आज नऊवारी नेसून पाच किलोमीटरची सायकल रॅली कंप्लीट केलेली आहे. ही एक जागरूकता रॅली आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी ही रॅली जॉईन करायला हवी.
महिला संडे सायकलिंग ग्रुपतर्फे हा जो सायकलिंगचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा अत्यंत खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांनी एक चांगला संदेश समाजात दिलेला आहे. पर्यावरणासाठी त्यांनी सायकल चालवा हा संदेश दिलेला आहे आणि यामध्ये बरेच लोकांनी भाग घेतलेला आहे आणि त्यांनी आव्हान केलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येने सं संडे सायकलिंग क्लब आहे त्याच्यात जॉईन जॉईन व्हायला त्यांनी स सांगितलेलं आहे आणि असं आव्हान केलेलं आहे.
मी महिलांना म्हणू इच्छि इच्छिते की आप अपनी सेहत का ध्यान रखिए और साइकिल चलाइए. साइकिल चलाने के बहुत सारे बेनिफिट है महिलाओं के लिए. तो आइए, आज अपन संकल्प संकल्प लेते हैं कि साइकिल चला के अपना पर्यावरण बचाएंगे और अपनी अपनी सब जन सेहत सुधारेंगे. Thank you.
अंतर्राष्ट्रीय महिला दिवस की ढेरों शुभकामनाएं।
गोंदिया जिला ही नहीं अपितु पूरे विदर्भ में हमारे यहाँ जो गोंदिया में जो साइकिल संडे ग्रुप है, इन्होंने एक अटूट छाप अपनी छोड़ी है। सेहत को लेकर, पर्यावरण को लेकर सतत तीन सौ पैंसठ दिन साइकिल चलाने का कार्य यह करती आई है। और आज महिला दिवस के स्वरूप आज बहुत सुंदर रूप से यह साइकिल राइडर द्वारा, साइकिल संडे ग्रुप के द्वारा आदरणीय मंजू कटरे मैडम, रवि सपाटे सर, इनके नेतृत्व में समस्त गोंदिया समाज में हमारे जो विभिन्न सामाजिक कार्यकर्ता है उन्होंने इसमें पार्टिसिपेट किया। जिलाधिकारी कार्यालय से इसमें अधिकारियों ने पार्टिसिपेट किया, पुलिस विभाग ने इसमें सहयोग दिया। ऐसे विभिन्न सरकारी एवं गैर सरकारी समाज ने इसमें आज पार्टिसिपेट कर कर साइकिल चलाकर सेहत और पर्यावरण का एक अच्छा संदेश दिया है। मैं पुनः आपको हार्दिक बधाई देती हूँ कि ऐसे ही उपक्रम आप साइकिल संडे के माध्यम से चलाते रहे और गोंदिया को एक अलग आयाम पर आप पहुँचाए। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस की एक बार ढेरों शुभकामनाएं।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.